नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील शेतकरी बांधवांसाठी यंदाचा अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे की आपल्या राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी करण्यात आलेली कर्जमाफीची घोषणा. आणि मित्रांनो, आपल्या राज्य सरकारकडून यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात आलेली नाही आणि यामुळे आपल्या शेतकऱ्यांचा मोठा हिरामोड झालेला आहे. शेतकऱ्यांची आशा जी आहे तर ती मोडलेली आहे आणि त्यामुळे आता महत्त्वाचं म्हणजे की शेतकऱ्यांना कर्जाची पूर्ण रक्कम जी आहे तर ती परत करावी लागणार आहे आणि यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये मोठे चिंतेचं वातावरण जे आहे तर ते पसरलं आहे. परंतु आता अशामध्येच आपल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी पुन्हा सरकारविरोधामध्ये आक्रमक झालेले आहेत आणि बच्चू कडू शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आता मशाल आंदोलन करणार आहेत आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या नाशिकमधील निवासस्थानासमोर मशाल पेटवून उद्या रात्री म्हणजेच की उद्या 11 एप्रिल रोजी आंदोलनाला सुरुवात करणार आहेत. तसेच राज्यभरातील प्रहारचे कार्यकर्ते सत्ताधारी आमदारांच्या घरासमोर मशाल पेटवून आंदोलन करणार आहेत आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशी मागणी बच्चू कडू यांनी केली आहे. आणि महायुतीत बच्चू कडू गेल्यावरील मंत्री होते, पण विधानसभा निवडणुकीत त्यांनी वेगळा घरोबा केला आहे आणि विधानसभेमध्ये त्यांना आमदारकी टिकवता आली नाही. तरीही प्रहार संघटनेच्या माध्यमातून ते अनेकदा त्यांच्या भूमिका घेताना दिसत आहेत आणि सध्या त्यांनी कर्जमाफीसाठी एल्गार पुकारला असून या आंदोलनाची राज्यभर सध्या चर्चा होत आहे. तर विशेष म्हणजे की यावेळी हातात मशाल, गळ्यात निळा दुपट्टा आणि भगवा झेंडा घेऊन ते आंदोलन करणार आहेत. आणि याबाबत बोलताना बच्चू कडू यांनी सांगितलं आहे की राज्य सरकारच्या धोरणामुळे आमच्या शेतकऱ्यांच्या घरातील दिवे विझायला लागले आहेत आणि त्याविरोधात आम्ही आंदोलन करू आणि शेतकऱ्यांचं पालकत्व ज्यांच्याकडे आहे ते कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर मशाल पेटवून आंदोलन करणार आहेत. तसेच हातात मशाल आणि गळ्यात निळा दुपट्टा व भगवा झेंडा घेऊन आम्ही आंदोलन करणार आहोत असं बच्चू कडू यांनी यावेळी सांगितलं आहे. आणि यापुढे बोलताना बच्चू कडू म्हणाले की कर्जमाफीला सरकारकडे पैसे नाहीत, अपंगाला द्यायला पैसे नाहीत असे सरकार म्हणते आणि सरकारच्या धोरणामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. तर भगवा झेंडा घेऊन आणि रामचंद्राची शपथ घेऊन तुम्ही कर्जमाफी करणार म्हणून सांगितलं होतं आणि रामचंद्राला तर तुम्ही बेईमान झालेच आहेत, पण जनतेसोबत देखील बेईमान झाले आहेत आणि प्रभू रामचंद्राची शपथ ही बेईमानी आम्ही उघडून काढू असा इशारा देखील यावेळी बच्चू कडू यांनी दिला आहे. त्यासोबत त्यांनी खास करून कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर देखील बच्चू कडू यांनी जोरदार टीका केली आहे आणि त्यांच्याविषयी बोलताना ते म्हणाले आहेत की माणिकराव कोकाटे तुम्ही कृषी मंत्री आहात, तुम्ही शेतकऱ्यांचे पालक आहात, मी त्यातला नाही असं म्हणून जर तुम्ही जबाबदारी झटकत असाल तर गाठ प्रहारची आहे असा सज्जड दम यावेळी बच्चू कडू यांनी कृषी मंत्र्यांना दिला आहे. आणि उद्या म्हणजे 11 एप्रिलपासून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जे आहे तर ते मशाल आंदोलन करण्यात येणार आहे आणि त्यामुळे कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तर आपल्या जास्तीत जास्त कर्जदार शेतकरी बांधवांना ही माहिती नक्की शेअर करा. चॅनल जर नवीन असाल तर ताबडतोब आताच्या आता चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकॉन दाबायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.